नमस्कार, माझे नाव रुपेश आहे. आज 5 सप्टेंबर आहे. हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस असतो. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात, ते आपल्याला चांगले संस्कार करतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये शिक्षणाचे महत्त्व असते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. Happy Teacher Day.
Thank
Happy Teacher Day, Jyoti ma'am.
Thank you.
Welcome.
आता आपल्या समोर येत आहे आरती किशोर बोरसे. बोल.
ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरती आहे. आज 5 सप्टेंबर आहे. आपण शिक्षक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना शिक्षक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे महान शिक्षक आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. शिक्षक आपले खरे मार्गदर्शक आणि मित्र आहेत. ते आपल्याला ज्ञान देतात, तसेच आपल्या आयुष्यातील योग्य आकार देतात. मी माझ्या सर्व शिक्षकांचे आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. Happy Teacher Day, ma'am.
Thank you. बघा, आज शिक्षक दिनानिमित्त माझ्या विद्यार्थ्यांनी लिहून ठेवलेला आहे माझ्या ब्लॅकबोर्डवर, Happy Teachers Day, Jyoti madam. Thank you सर्वांना माझ्याकडून.